डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया आणि युवक पॅन्थरच्या वतीनं पालिकेवर हलगी नाद मोर्चा काढण्यात आला.
डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया आणि युवक पॅन्थर यांच्या संयुक्त विद्यमानं दीपक गवळी, पृथ्वीराज मोरे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेवर हलगीनाद मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध मागण्यांचे पोस्टर हाती धरण्यात आले होते आणि घोषणाबाजी करण्यात आली.
ज्या पद्धतीने आज डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया आणि युवक पॅन्थरच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे, महापालिकेने जर आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं तर येत्या 15 ऑगस्टला आम्ही जे झेंडावंदन असते त्यावेळेसच आंदोलन करून आम्ही आमचे आंदोलनाची तीव्रता दाखवू, एवढा इशारा मी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया व युवक पॅन्थरच्या वतीने देत आहे.
राज्य शासनाने अनुसूचित जाती आणि नवबौद्धांसाठी रमाई घरकुल योजना जी आखली होती आणि ज्या घरकुल योजनेसाठी ज्या लाभार्थ्यांना त्याची मंजुरी मिळालेली आहे त्या प्रत्येक लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू, आताच आमचे मित्र युवक पॅन्थरचे दीपक गवळी यांनी सांगितलं की त्यांना ब्लँकेट आणि कंदील मिळण्यात यावी, हे कंपल्सरी त्यांना मिळायलाच पाहिजे. आणि परवाची जी घटना आहे घरकुल साईडला एक महिला होती, त्या महिलेसोबत 2 लहान मुलं होती. तर विकास कामाच्या नावाने किंवा कुठेतरी डागडुगीच्या नावाखाली जे महापालिकेच्या माध्यमामधून जे काम करण्यात येत आहे ते नेमकं काम आहे का नेमकं काय काय नाही. ती महिला अजूनपर्यंत जखमी आहे, ती 2 मुलं ICUमध्ये आहेत. तर त्यांनी एवढ्या निष्ठुर दर्जाचं काम केलेलं आहे की हा रस्ता एक सुद्धा पाऊस झेलू शकला नाही. आणि आपल्या सोलापुरामध्ये आपण सध्या या पावसाळ्याच्या दिवसामुळे सर्वत्र ओलसर भाग आहे, सगळीकडे ओलावा आहे. या ओलाव्यामुळे अतिशय दुर्गंध, ते जो कचऱ्याचा मक्तेदार आहे, ज्याला कचरा उचलण्याचा मक्ता दिलेला आहे, त्या मक्तेदाराकडून तो कचरा उचलण्याचा मक्ता काढून घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
यावेळी सोम लोंढे, विशाल सोनवणे, दबीज जगले, समीर शेख, मुज्जू शेख, नवीलाल माळी, दत्ता डोलारे, गणेश लोंढे, वैभव शिंदे, सलमान शेख, चंद्रकांत मोरे, खलिफा माडेकर, सुजित उपलाकर, आदित्य वाघमारे, रवी नाईक आदींची उपस्थिती होती.